तर नमस्कार बहिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज मी माझ्या बहिणींसाठी खास व्हिडिओ आणलेला आहे बरं का. इतका भारी व्हिडिओ घेऊन आले आज तुमच्यासाठी. तुम्हाला तर माहितीच आहे, आता जमाना निघला आरी वर्क ब्लाऊज घालायचा. प्रत्येक ब्लाऊज असू द्या, साधा असू किंवा कसलाही असू, त्याला आरी वर्क माणूस करूनच घेतोय. कारण की आता जमानाच निघला आरी वर्कचे ब्लाऊज घालायचे, एक फॅशन निघाली आणि ती सगळ्याच बहिणीला अशी वाटते की असावा मला पण असा ब्लाऊज. तर मी तर आज असं करणार माहिती का, घरच्या घरी आरी वर्क करणार एकदम सोपी पद्धतीने बरं का. तर तुम्ही म्हणता कशाची करायची, तर आपल्या घरात तर जुने ब्लाऊज आधी पडलेले होते शिवून, तर आत्ता नवीन ट्रेंडिंग निघलेले ब्लाऊजला आरी वर्क आहे किंवा आता ब्लाऊज असले शिवून घ्यायच्या आधी, कारण की शिवल्यानंतर आरी वर्क करता येत नाही, अगोदरच करून घ्यावं लागते. तर ते आधी आपण ब्लाऊज शिवून कपाटात पडलेले होते, तर तसंच आज मी ब्लाऊज घेतलाय बरं का. तर त्या टाइमला आरी वर्क नव्हता, मी हा ब्लाऊज शिवल्याच्या टाइमला ह्याला फक्त साधी एक लेस लावलेली होती आणि नॉट लावलेले होते हो का. तर आता हा ब्लाऊजचा जो हे भाई आहे, त्या भाईला ना काहीच आरी वर्क नाही, काहीच नाही. इथं लटकन पण केलेले नव्हते, कारण की त्या टाइमला लटकन पण नव्हते निघाले, लावत पण नव्हते ब्लाऊजला इतकं. तर आता मी आहे ना ह्या लटकन नाही लावले म्हणून इथं आरी वर्क करणार आहे मी, एकदम साधी सिंपल आणि एकदम सोपी पद्धत आणि लगेच होणार आहे. तर तुम्हाला लेतले 10 मिनिटं लागतील फक्त बरं का, जास्त टाइम काही घेणार नाही मी. आरी वर्क तुम्हाला करण्यासाठी, तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजच्या भाईला करण्यासाठी आरी वर्क ना फक्त 10 मिनिटं तुम्हाला लागतील, कारण की आपल्याला एकदम सोपी पद्धतीने करायचंय. आणि त्यासाठी मी काय केलं माहिती का, हे दिसतात का तुम्हाला दोरे दोरे, तर ह्या माळा आहे ना मी फक्त 10 रुपयाला आणलेल्या. आता मी त्या माळा तोडल्यात, हे माळांचे मणी आहेत ना, ती मी मणी ह्याच्यात काढून घेतल्यात. हे बघा, 10-10 रुपयाला मी बाजारातनं घेऊन आलते आणि त्याचे मणी एवढे निघालेत. तर ह्या मणीपासून आम्हाला काय फायदा करायचा आहे आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे बरं का. त्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती का, ही सुई तर आपल्या घरात उपलब्ध असतीच, कुठंही असते, म्हणजे कोणाच्याही घरात सुई उपलब्ध असती. तर तशी सुई एक घेतलेली आहे मी बघा. आणि आपल्या मशनीचा दोरा असतो ना तो घेतला, साधा मशनीचा दोरा बरं का, तो घेतला. तुम्ही कोणचा पण घ्या, म्हणजे कोणचा कलर तुम्हाला आवडेल तो घ्या. तर मी हा कलर घेतलाय बरं का, म्हणजे नाही का पांढरे मणी घेतल्यात मी, आणि पांढऱ्या मणीला गुलाबी दोरा चांगला वाटत, त्यामुळे मी गुलाबी दोरा घेतलाय. तर आपल्याला एकदम सोपी पद्धतीचे आरी वर्क करायचे बरं का, म्हणजे घातल्यावर ब्लाऊज एकदम चांगला वाटणार आहे. आता तुम्ही बघू शकता हे ब्लाऊजला काही म्हणजे काही डिझाईन नाही, तर असं घातल्यावर एकदम चांगलं पण वाटत नाही, मोठी बाही आहे आणि घातल्यावर एवढं काय खास वाटत नाही हा ब्लाऊज. त्यामुळे म्हणलं आता घरच्या घरी आपण आपला व्हिडिओच आहे टाकावपासून टिकाव करायचा. आता ह्या माळा घरात पडूनच होत्या, माझ्या पोरी घालत पण नव्हत्या आणि लय महाग आणल्या नव्हत्या, मी फक्त 10-10 रुपयाला आणलेल्या. तर ते टाकून द्यायला लागलेले मी घर साफ करताना, परत माझ्या डोक्यात आलं म्हणून मी काय केलं, त्या माळा तोडल्या आणि हे अशा डब्बीत हे जे मणी सगळे भरून ठेवलेत. तर आता आपल्याला काय करायचं माहिती का, हे अशी एक सुई घ्यायची आणि हा दोरा घ्यायचा आहे. तर आपल्याला हा दोरा कसा घ्यायचा मी तुम्हाला सांगते. ही सुई आपण ठेवूया बाजूला आणि ह्या अंगठ्यात दोरा गुंतवून घेऊ. तर असा दोरा घेतल्यानंतर झाले इकडे एक इकडे एक, म्हणजे 2 पदर अजून आपल्याला घ्यायचे.
हे असे झाले 4 पदर, असे 6 झाले आणि हे असे 8 झाले. तर एका साईडला आहे ना 4 दोरे आलेत, असं आपल्याला दोरे घ्यायचे. ह्या साईडला 4 आणि ह्या साईडला 4, आणि सुईत गेल्याच्या नंतर हे असे 8 दोरे होतात. ह्या साईडला 4 आणि ह्या साईडला 4 घ्या दोरे, सुईत गेल्याबरोबर 8 दोरे त्याचे होतात तयार. तर आपल्याला काय करायचं माहिती का, ह्याचा बरोबर मध्यभागी कट करून घ्यायचं आपल्याला. आता इथं बरोबर दोरे करण्यासाठी ना कैचीने आपण कट करून घेऊ आणि ह्याला ह्या सुईत वळून घेऊ ह्या दोऱ्याला. तर ह्या अशा प्रकारे ह्या सुईत वळून घ्यायच्यात. एकदम हात शिलाईची बारकी सुई घेऊ नका, कारण की त्या 4 दोरे आहेत आपले, त्यामुळं त्या सुईत जाणार नाहीत. मग जरा मोठी सुई घ्या, पण आपले मणी पण जातील सुईतनं बाहेर. असेच म्हणजे सुई बघून घ्या बरं का, की त्यातनं मणी पण आपले निघले पाहिजेत बाहेर. अगोदर मणी निघतात का ते बघायचं आणि मगच दोरा ओवून घ्यायचा, कारण की परत मग काय उपयोग होणार नाही मणी जर निघले नाहीत ना बाहेर. तर आता आपण दोरा हे ओवून घेतलाय ना, त्याला छोटीशी गाठ मारून घेऊया. तर बघा हा 4 पदरी इकडून एका साईडने 4 पदरी होता, आता हा 8 पदरी दोरा झालेला आहे. आणि आपल्याला काय करायचंय, ही अशी बाही घ्यायची अशी हातावर आणि आपल्याला आहे ना आतल्या साईडने दोरा घ्यायचा आहे. तर तुम्ही बघा मी आतल्या साईडने दोरा घेते. म्हणजे ही गाठ मारलेली ना ती आतल्या साईडला जाईल, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा तसं करून घ्यायचंय. त्यानंतर काय करायचं आपल्याला, म्हणजे तुमच्या मनाने तुम्हाला किती मणी ववायचे ते ववू शकते बरं का. मी तर 3-3 मणी घेतलेत, म्हणजे 3-3 मण्याने आपल्याला ववून घ्यायचे. कोण कोण 2 बी लावतं, कोण कोण एकच लावतं, कोण कोण 4-4 मणी पण लावतात. तर हे असे 3 मणी मी घेतलेत. आणि आपल्याला काय करायचं माहिती का, हा जो दोरा आहे ना हा अंगठ्याने ना असा वरच्या साईडला दोरा ढकलायचा आहे, असा वरच्या साईडला दोरा ढकलायचा. आणि आपल्याला पहिल्यांदा काय करायचं माहिती का, हे मणी इथं ठेवून घ्या अशी, आणि इथनं सुई आपल्याला ओवावं लागेल हे बघायचं. अशी 3 मणी ठेवायचे. आता आपल्याला सुई ही हिथनं ओवावं लागणार हिथनं, त्यामुळे आपल्याला हिथनं सुई वळून घ्यायची. आणि तुम्हाला मी सांगितलं तसं करायचं.
हा दोरा असा वरच्या साईडला ठेवायचा आणि इकडून सुई काढायची बाहेर आणि हे दोरा बरोबर इकडच्या साईडला येतोय आणि असं वळून घ्यायचं. आता परत आपल्याला तसंच करायचं. परत आपल्या 3 मणी घ्यायच्यात, आपल्या हातात घेऊन ठेवायचे 3-3 मणी. तर बघा अजून मी 3 मणी घेतलेत. आता आपल्याला काय करायचंय, परत आहे ना आपण हा दोरा ह्या साईडला असं ठेवायचा बरं का. तर आता आपण हे मणी असे वळलेत ना, तर आपल्याला काय करायचंय, परत तिथनंच आपल्या सुईत घालून घ्यायच्यात मन. हो का, इथं जिथनं आपण मणी काढल्यात ना तिथंच बरोबर सुई आली पाहिजे आतल्या साईडने, म्हणजे इथं मणी पॅक होतात. इथं मणी पॅक झालेत बघा. तर परत आपल्याला हे अंगठ्याने आहे ना हे अशी वरच्या साईडला ढकलायचे हा दोरा. म्हणजे हो का, आता तुम्हाला कळत असेल मी असं धरलं ना ह्या अंगठ्याने, तर इथं पण ही दोऱ्याची डिझाईन तयार होती. तुम्हाला आता लगेच कळणार नाही, पण हे चांगलं इथवर आपण केलं ना तर तुम्हाला हे दोऱ्याची डिझाईन बी कशी आहे ती कळेल तुम्हाला. तर आपल्याला परत एक असे 3 मणी ह्याच्यात ओवून घ्यायचे बरं का, 2 आणि 3, बघू शकता 3 घेतल्यात. आणि हा दोरा आपण हाताने असंच धरायचा इथं आणि परत ही सुई इथनंच वळून घ्यायची आणि दोरा हा सोडून द्यायचा. ते दोरा तसं का करायचं आहे माहिती का, गाठ पण बसली पाहिजे आणि डिझाईन पण झाली पाहिजे. बघा तुम्ही दिसत असेल तुम्हाला हे मध्ये गुलाबी दोरा आहे ना त्याची डिझाईन चालू झाली. तर आपले इकडं पण 3 मणी वळून झालेत बरं का. आणि आता मी हा दोरामध्ये ठेवलेला ना, हा दोरा असा दिसतो बरं का. इथनं अशी डिझाईन झाले तुम्हाला कळणच. आता आपल्या पहिल्यासारखं परत ह्याच्या आतनं जिथनं मणी आपण घेतो ना तिथनंच आपल्याला सुई बाहेर काढायची. तर काढली मी इथनं सुई बाहेर. आता आपल्याला अजून ह्याच्यात 3 मणी वळून घ्यायचे. तर हे असे 3 मणी ह्याच्यात टाकायचे आणि इकडं परत हा दोरा असा घ्यायचा.
तर आपण असंच करत करत नेऊ इकडं. चला, सुई आपण साईडनी आतल्या साईडने काढायची बरं का, म्हणजे दोरा आपला जास्त दिसणार नाही आपल्याला. तर बघा आपली एवढी डिझाईन झाली तर कशी वाटते बघा, कारण की ही पूर्ण अख्खी बाहीला डिझाईन केली ना त्याच्यानंतर भारी वाटते बरं का बघताना. आणि ब्लाऊज घातल्याच्या नंतर तर ना लय भारी डिझाईन वाटते, कारण की मी 2-3 ब्लाऊजला अशीच डिझाईन केली माझ्या. तर सगळे मला विचारतात बरं का हे डिझाईन कुठनं केली, म्हणजे ब्लाऊज शिवून घेतलाय त्या बाईकडनं केली का कोणाकडनं. तर मी सांगत असते मी स्वतः घरी केली. तर मी अशी 2-3 ब्लाऊजला असंच विणकाम करत असते घरच्या घरी बरं का. आरी वर्कचा जमाना निघालाय, तर आपला तर जुगाडाचा व्हिडिओ माहिती तुम्हाला, घरच्या घरी आरी वर्क करायचे. ती याला काही मणी आणायला सुद्धा मी जास्त पैसे वाया घालवले नाही बरं का. 10-10 रुपयाला तर ही मणी आलेले इथं बाजारात येतात, पोरींना आणलेले मी, पण पोरींनी घातल्याच नाही, तशाच पडून होत्या. मग म्हणलं आता ह्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. तर बघा किती छान वाटते डिझाईन. तर आपण आहे ना सगळ्या बाहीला अशी डिझाईन करून घेऊ, मग बघू किती छान दिसते. तर चला आपण सगळ्या बाहीला डिझाईन करून घेऊ अशीच. तर बघा आपले जी डिझाईन मी केलेली होती बाहीला ती किती छान दिसायला लागली. तर मला मी हातात घालून दाखवते म्हणजे तुम्हाला कळन कसं दिसतंय ते. तर बघा हे बाहीची डिझाईन अशी दिसते. तर काय करणार आहे आपण, 10 रुपयाच्या मण्या माळ आणलेले ते जे मणी घरात पडूनच होते, त्याचा काहीतरी उपयोग करायचा आहे म्हणून मस्तपैकी मी अशी डिझाईन केलेली आहे हाताला, जे आरेवर काता नवीन निघलेली डिझाईन आहे. तर कशी वाटते तुम्ही हातात ब्लाऊज घातल्यावर पण तुम्हाला दिसत असेल किती छान असं दिसतंय. आणि ही लाल कलरचा ब्लाऊज आहे, ह्याच्यावर पांढरे मणी छान दिसतात. आणि पांढरे कलरचे मणी असे आहेत ना कॉम्बिनेशन की ते कोणत्या जरी कलरचा ब्लाऊज असला ना तरी पण छानच दिसणार आहे. तर कसे वाटला हा माझ्या घरच्या घरी आरीवर्क केलेला ब्लाऊज, बघा किती मस्त वाटतंय. हे मणी अजून आहेत माझ्याकडं, दुसरी बी बाही करणार आहे मी, पण दोन्ही बाह्या करून दाखवायच्या म्हणल्यावर व्हिडिओ खूपच मोठा होईल. त्यामुळे मी मस्तपैकी अशी माझी ब्लाऊजची बाही डिझाईन केलेली आहे, तर ती तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.